नमस्कार शेतकरी मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये आपण पाहतो की आपल्या पिकाची वाढ थांबलेली असते, पिकांच्या मुळाची वाढ थांबलेली असते. थंडीमध्ये मुळांचा विकास थांबतो याचं एकमेव कारण की 28 अंश सेल्सिअसपेक्षा तापमान जेव्हा कमी येतं तेव्हा जमिनीमध्ये असलेला मायकोरायझा म्हणजे पांढरी मुळी हे काम करणं बंद करते. परिणामी पिकाची आणि मुळांची वाढ थांबते. जेव्हा पिकाचा विकास थांबतो किंवा वाढ थांबते तेव्हा पीक हे रोगास बळी पडतं. कधी कधी फुलगळ, फळगळ आणि झाड ट्रेसमध्ये जाणं यासारखे प्रॉब्लेम उद्भवतात. यावर उपाय काय आहे, ही ट्रेस होण्याची कारणे काय आहेत, मुळं थांबण्याची कारणं काय आहेत, झाडाचा विकास थांबण्याची कारणं काय आहेत आणि त्यावर आपण काय उपाय करायला पाहिजे त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. थंडीच्या दिवसामध्ये दोन समस्या जास्त भेडसावतात. त्यात पहिली म्हणजे प्रकाश. बघा, झाडाला जर पुरेसा प्रकाश नसेल तर ज्या झाडाची पाने ही रुंद असतात त्या झाडाला जास्त प्रकाश लागतो आणि ज्या झाडाची पाने ही बारीक असतात, लहान असतात त्याला प्रकाश कमी लागतो. खास करून केळी झालं, टरबूज झालं, खरबूज झालं, त्यानंतर ज्या झाडाची पाने मोठाली आहेत, हातापेक्षा मोठाली आहेत, अशा झाडांना प्रकाश जास्त लागतो आणि अशा दिवसामध्ये या झाडांची वाढ थांबलेली असते. उदाहरणार्थ आपण हळद घेतलं, हळदीचे पाने रुंद असतात, त्याला प्रकाश जास्त लागतो आणि अशा वेळी काय होतं, हळदीची वाढ थांबते. आता दुसरा एक कारण काय, प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग मंदावतो, कारण सूर्यप्रकाश हा झाडाला कमी मिळतो, त्यामुळं सूर्यप्रकाशापासून मिळणारं अन्न हे सुद्धा कमी होतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे बॅक्टेरिया असतो, जीवाणू असतात, हे सर्व बॅक्टेरिया म्हणजे नत्र विरघळणारे, स्फुरद विरघळणारे, पालाश विरघळणारे, त्याचबरोबर झिंक विरघळणारे, हे सर्व बॅक्टेरिया, मायकोरायझा बॅक्टेरिया, हे सर्व बॅक्टेरिया 28 अंश सेल्सिअसपेक्षा तापमान कमी झालं की ते काम करणं बंद करतात, म्हणजे ते सुप्त अवस्थेमध्ये जातात. जेव्हा मायकोरायझा काम करणं बंद करतो तेव्हा मायकोरायझाचं काम काय आहे की मुळाच्या कक्षेबाहेरील अन्न हे मुळापर्यंत आणणे. म्हणजे हे जे बारकाले तंतुमुळे असतात, ह्या तंतुमुळांचं काम काय आहे की कक्षेबाहेरील अन्न हे मुळापर्यंत पोहोचवणे. आणि हे अन्न पोहोचत नसल्यामुळं आपल्याला वाटतं की मुळी थांबलेली आहे. मुळी थांबलेली नसतं तर मुळीनं काम करणं बंद केलेलं असतं, त्यामुळं आपल्या झाडाचा विकास होत नाही आणि पाहिजे तो रिझल्ट मिळत नाही. मुळं थांबण्याचे काही प्रमुख कारणे आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे की तणनाशकाचा वापर. तण नियंत्रण करण्यासाठी प्रत्येक शेतकरी काही ना काही तणनाशक मारत असतो. त्यामुळं होतं काय की पहिल्या 6 ते 8 इंचामध्ये असलेला मायकोरायझा म्हणजे पांढरी मुळी ही सर्व नष्ट होत असते आणि ही पांढरी मुळी नष्ट झाल्यामुळं आपल्याला असं वाटतं की आपली मुळी वाढत नाहीये किंवा आपली मुळी काम करत नाहीये, पण ती ॲक्च्युअली मुळी नष्ट झालेली असते. त्यामुळे तणनाशकाचा वापर हा कमीत कमी करा. त्याचबरोबर दुसरं एक कारण आहे की मायकोरायझा सुप्त अवस्थेमध्ये जाणं.
बऱ्याच वेळा असं होतं की जर जमिनीचं तापमान 28 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालं किंवा 22-25 पर्यंत आलं तर अशा वेळी कंप्लीट मायकोरायझा काम करणं बंद करतो. तिसरं कारण असं आहे की स्फुरद विरघळणारे जीवाणू. स्फुरद हा मुळांचा विकास करण्यासाठी मदत करत असतो, कारण स्फुरद दिल्याने मुळी लांबते. जेव्हा तापमान कमी होते अशा वेळी हा स्फुरद विरघळणारा जीवाणू PSB जीवाणू काम करणं बंद करतो, तेव्हा सुद्धा स्फुरद मिळत नाही, परिणामी मुळी वाढत नाही. यानंतर चौथं कारण असं आहे की पोटॅश कमी पडतो, पोटॅशचा पुरवठा कमी होतो. बघा, मुळं थांबली म्हणजे पोटॅश थांबला आणि हा पोटॅश जेव्हा कमी पडतो तेव्हा प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग सुद्धा थांबतो, त्याचबरोबर मुळाचा विकास सुद्धा थांबतो. पोटॅशचं मुख्य कार्य काय आहे की मुळाने तयार केलेलं अन्न फळ फूल पानाकडे पोहोचवणे, पानाने तयार केलेलं अन्न मुळाकडे पोहोचवणे. आणि ही जी वहनाची क्रिया आहे ही जेव्हा टेम्परेचर कमी होतं तेव्हा थांबते आणि अशा वेळी आपल्या झाडाला जो पाहिजे तो परिणाम मिळत नाही किंवा वाढ होत नाही. आता या सर्वांवर आपल्याला काय उपाय करायला पाहिजेत ते बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावा, शेतकरी स्वतः क्रॉप डॉक्टर व्हावा यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, हा 3 दिवसाचा कोर्स 299 रुपयामध्ये आहे. यामध्ये आपण वॉटर मॅनेजमेंट, जीवाणू आणि जीवाणूचा वापर, त्याचबरोबर वॉटर सोल्युबल खताचा वापर कसा करायचा, कमीत कमी वॉटर सोल्युबल खते वापरून जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं, कोणतं खत कोणत्या खतामध्ये मिक्स करायचं, कोणतं खत कोणत्या खतामध्ये मिक्स करायचं नाही, याबद्दलची डिटेल माहिती आपण या कोर्समध्ये घेत असतो. आणि ज्या व्यक्तीला या कोर्सला जॉईन करायचं आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल. आता बघूया आपण की मुळी थांबलेली आहे आणि त्यावर आपल्याला उपाय करायचा आहे. कुठला उपाय केल्यानंतर आपली मुळी चालू होईल किंवा मुळी काम करेल ते बघूया. यामध्ये पहिला आहे मल्चिंगचा वापर. बघा मित्रांनो, मल्चिंग वापरल्याने जमिनीमध्ये हीट निर्माण होते. बघा, मल्चिंगमध्ये दोन कलर असतात, एक असतो सिल्वर कलर आणि एक दुसरा असतो ब्लॅक कलर. थंडी जास्त आहे, कमी पिरियडचं आपलं क्रॉप आहे, अशा वेळी तुम्ही ब्लॅक कलर हा वरच्या बाजून करावा लागतो. बघा, ज्या ठिकाणी थंडी जास्त पडते त्या ठिकाणी ब्लॅक कलर वरच्या बाजूने वापरला जातो आणि सिल्वर कलर आतल्या बाजूने वापरला जातो. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या हे पीक पूर्ण थंडीमध्येच आहे, या पिकाला उष्णतेची गरज असणार आहे, अशा वेळी तुम्ही मल्चिंगचा ब्लॅक साईज ही वरच्या बाजूने ठेवा आणि खालच्या बाजूनं ही सिल्वर साईज ठेवा. यामुळे सुद्धा उष्णता निर्माण होते आणि आपल्या जमिनीचं टेम्परेचर हे 28 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आपल्याला मेंटेन करता येते. यानंतर दुसरा उपाय आहे नॅचरल मल्चिंग. बघा, आपण आपल्या शेतामध्ये असलेला काडी कचरा, कुटार गवत हे सर्व झाडाच्या पूर्ण बाजूनं आच्छादन करायचं. त्यामुळे सुद्धा जमिनीचं टेम्परेचर मेंटेन केलं जातं, त्यामुळे सुद्धा जमिनीमधले जीवाणू ॲक्टिव्ह राहतात. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय तो म्हणजे गुळाचा वापर करणे. बघा, गुळ हा उष्ण पदार्थ आहे, त्याचबरोबर गुळामध्ये असलेलं ग्लुकोज हे जीवाणूचं अन्न आहे किंवा यामुळे जीवाणू ॲक्टिव्ह होतात. जेव्हा आपण जमिनीमध्ये गुळ सोडतो तेव्हा जमिनीमध्ये उष्णता निर्मिती होते. 28 अंशापेक्षा आपण जास्त गेलं की जीवाणू ॲक्टिव्ह होतात आणि गुळाच्या वासाने जीवाणू आणखी ॲक्टिव्ह होतात. जीवाणूला गुळापासून ग्लुकोज मिळतो आणि हे जीवाणू काम करायला सुरुवात करतात. गुळ हा शक्यतोवर गावरान घ्या किंवा तुमच्या इकडे जे काळा गुळ मिळतो तो घ्या, कारण त्यामध्ये हीट जास्त असते. आणि याचं एकरी प्रमाण आपल्याला 3 किलोपासून 5 किलोपर्यंत घ्यावं लागतं. जेव्हा जास्त थंडी आहे अशा वेळी 5 किलो प्रमाण घ्या, जेव्हा नॉर्मल थंडी आहे अशा वेळी तुम्ही 2 किलो घेतलं तरी बी चालतं. यानंतर जो प्रोडक्ट घ्यायचा आहे तो म्हणजे गोमूत्र. बघा, गोमूत्र हे नत्र पुरवत असतं आणि नत्राचा उत्तम स्रोत म्हणून आपण गोमूत्राकडे पाहत असतो. गोमूत्र जर आपण दिलं, गोमूत्र हा सुद्धा उष्ण पदार्थ आहे, हा सुद्धा जमिनीमध्ये हीट निर्मिती करतो आणि हीट निर्मिती झाल्यानंतर जीवाणू ॲक्टिव्ह होतात. गोमूत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आहेत आणि हे सुद्धा झाडाच्या वाढीस मदत करतात. गोमूत्र शक्यतोवर देशी गाईचे घ्या. देशी गाईचे गोमूत्र हे एकरी 2 लिटर वापरायचे आहे किंवा देशी गाईचं जर गोमूत्र नसेल तर बैलाचं जर घेतलं तर हे एकरी 3 किंवा 4 लिटर आपण वापरू शकतो. त्याचबरोबर म्हशीचे सुद्धा आपण घेऊ शकतो. म्हशीचे गोमूत्र तुम्हाला एकरी 5 लिटर घ्यावं लागेल. देशी गाईचे शक्यतोवर घ्या, पण विदेशी गाईचे घेऊ नका. यानंतर चौथा प्रोडक्ट आहे तो म्हणजे सल्फर. बघा, सल्फर हा मुळीच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर सल्फर हा जमिनीमध्ये हीट निर्मिती करतो आणि जमिनीमध्ये हीट निर्मिती झाली की हे सगळे जीवाणू ॲक्टिव्ह होतात. सल्फरचं प्रमाण आपल्याला एका एकरसाठी 2 किलो घ्यायचं आहे आणि पावडर फॉर्ममध्ये असलं तर आणखीन चांगलं. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही बेसल डोस टाकता, 3 महिन्याचं पीक आहे अशा वेळी तुम्ही सल्फर हे बेसल डोसमध्ये एकरी 5 किलो टाकायला पाहिजेत, ज्यामुळं आपल्याला थंडीमध्ये मुळांचा विकास होण्यासाठी मदत होत. यानंतर जर तुमच्या जमिनीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा रिझल्ट मिळत नसेल तर समजायचं की आपल्या जमिनीतला मायक्रोरायझा कमी झालेला आहे. बघा, जमिनीतला मायक्रोरायझा कमी झाला की जमिनीमध्ये जे बी आपण अन्नद्रव्य देतो, जे बी पिकाला NPK असतील किंवा वॉटर सोल्युबल खते असतील किंवा मायक्रोन्यूट्रिएंट असतील, हे जे देत असतो ते उपलब्ध होत नाही. जेव्हा असं करून सुद्धा पिकाला आपलं अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही, समजायचं आपल्या जमिनीतला मायक्रोरायझा कमी झालेला आहे. यासाठी उत्तम जातीचा मायक्रोरायझा जो की एंडोमायक्रोरायझा आणि ॲक्टोमायक्रोरायझा हे दोन्ही एकत्र असलेला मायक्रोरायझा तुम्ही द्यायला पाहिजे. काउंट हा 90 पेक्षा जास्त असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. 90 पेक्षा जास्त काउंट असलेला मायक्रोरायझा आपल्याकडे आहे. ज्यांना लागेल त्यांनी खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुम्हाला घरपोच मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा इतर प्रोडक्टवरला खर्च वाचेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. So thank you, wish you wealth.